जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाचं मनपूर्वक स्वागत. मित्र हो, स्क्रीनवर दिसत असलेला हा ताफा कुठल्या मंत्र्याचा, आमदार, खासदाराचा नसून हा ताफा आहे गरजवंत मराठ्यांचा आरक्षणाचा लढा उभारणाऱ्या संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा. मनोजदादा जरांगे पाटील यांचा धाराशिव जिल्ह्यातला हा दौरा आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी तालुक्यात इंदापूर नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि या छोट्याशा गावात एका यात्रेनिमित्त मनोजदादा जरांगे पाटील निघालेले आहेत. यात्रेला सदिच्छा भेट देण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील निघालेत आणि हा संपूर्ण वाहनांचा ताफा आपण स्क्रीनवरती बघत आहोत. मित्रो, मनोजदादा जरांगे पाटील यांचा त्याग, त्यांचं समर्पण आणि समाजासाठी ते घेत असलेले कष्ट पाहून आज समाजातला प्रत्येक तरुण त्यांच्या खांद्याला खांदा लावून जीवाला जीव देण्यासाठी तयार आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचा त्याग आणि समाजाविषयी त्यांची असलेली ओढ यामुळेच मनोजदादा जरांगे पाटील महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन त्यांच्यासोबत 100-150 गाड्यांचा ताफा तर सहजच असतो आणि या ताफ्यामध्ये प्रत्येकजण स्वखर्चाने सहभागी होत असतो. त्याचं मुख्य कारण मनोजदादा जरांगे पाटील यांचं समाजासाठीचं निस्वार्थी कार्य. विश्वास बसणार नाही इतकं लोक त्यांच्यावरती प्रेम करतात. आजतागायत या महाराष्ट्रात नव्हे, या देशात नव्हे, मला तर वाटतं जगामध्ये असं प्रेम फारच क्वचित एखाद्या व्यक्तीला मिळालं असेल. प्रत्येक माणूस त्यांच्यावर जीव ओवाळून टाकतो. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रत्येक दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही सोबत असतो. अनेक प्रकारचे अनुभव आम्हाला येतात. हा जो आपण ताफा बघत आहोत, हा ताफा श्री क्षेत्र कपिलधार येथील संत मन्मथ स्वामी यांचं दर्शन घेऊन धाराशिव जिल्ह्याच्या दिशेने मांजरसुंबा मार्गे मार्गस्थ झाला आहे. जेव्हा आम्ही गावागावात जातो तेव्हा प्रत्येक माणूस मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज असतो. प्रत्येकाला वाटतं मी काहीतरी दादांसाठी केलं पाहिजे, म्हणून प्रत्येकजण काही ना काही दादांच्या दौऱ्यात सेवा देण्याचा प्रयत्न करत असतो. दादांच्या ताफ्यात ही जी वाहनं आपल्याला दिसत आहेत, ही वाहनंसुद्धा सर्वसामान्य गरजवंत मराठा समाजातील तरुणांची वाहनं आहेत. मनोजदादा जरांगे पाटील जेव्हा दौऱ्यावरती निघतात तेव्हा दादांना संरक्षणाची फार आवश्यकता असते. 6 ते 7 कोटी लोकांचं नेतृत्व करणाऱ्या हे नेतृत्वाला संरक्षणाची फार गरज असते आणि जेव्हा दादा एखाद्या जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असतात तेव्हा त्या परिसरातील लोक त्यांच्या ताफ्यामध्ये सहभागी होतात आणि हे सगळे लोक दादांचं संरक्षण करत आहात.
आता हा ताफा निघालाय इंदापूरच्या दिशेने, अर्थात धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी तालुक्यातलं एक छोटंसं गाव इंदापूर. आणि त्या गावामध्ये हा ताफा पोहोचल्यानंतर आपण बघतो आहोत, जितकी वाहनं पुढं आहेत तितकीच वाहनं पाठीमागे देखील आहेत. मनोजदादा जरांगे पाटील या इंदापुरात पोहोचलेत. ढोल ताशांचा गजर होतोय, तोफांचे आवाज येत आहेत आणि अतिशय जोरदार असं भगव्या ध्वजांनी फडकावून या ठिकाणी दादांचं स्वागत केलं जात आहे. मनोजदादा जरांगे पाटील जेव्हा एखाद्या गावात पोहोचतात तेव्हा अशा पद्धतीने लोक रांगेत उभे असतात आणि दादांचं जोरदार स्वागत करतात. असं फार क्वचित चित्र आपल्याला पाहायला मिळतं. ज्या गावात मनोजदादा जरांगे पाटील पोहोचतात त्या गावात त्यांच्या स्वागतासाठी स्वागत कमानी उभारल्या जातात, त्यांचे बॅनर लावले जातात आणि लोकांची एकच धांदल उडालेली असते. प्रत्येकाला वाटतं दादांच्या दौऱ्यात मी काहीतरी सेवा दिली पाहिजे, म्हणून प्रत्येकजण काही ना काही सेवा देण्याचं काम करत असतो. कुणी दादांना संरक्षण म्हणून साखळी धरतं, माता भगिनी दादांचं गावात औक्षण करून स्वागत करतात. तरुण तर इतके बेभान असतात की त्यांना काय करावं काय नाही कळतच नाही. इतकं प्रेम मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर लोक करतात. मित्र हो, Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवर आपण हा व्हिडिओ बघत आहात. आपलं चॅनल हक्काचं चॅनल. दादांच्या प्रत्येक बातमीची अपडेट मिळवण्यासाठी आपण हे चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलची लिंक आपल्या मित्रांना देखील पाठवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. मनोजदादा जरांगे पाटील यांचं इंदापुरात आगमन झालंय आणि लोक जोरदार स्वागत करतायत. ढोल ताशांच्या गजरात भगवा ध्वज उभारून प्रत्येकाने गळ्यामध्ये भगवा गमजा घातलाय आणि शक्य तितक्या लोकांनी डोक्यावरती भगवी टोपी देखील परिधान केली आहे आणि दादांचं स्वागत अतिशय जोरदार केलं जात आहे. प्रत्येकजण दादांचं स्वागत करण्यासाठी काही ना काही योगदान देण्याचा प्रयत्न करतोय. आपण स्क्रीनवरती बघत आहोत एक छोटंसं गाव, या छोट्याशा गावातली छोटीशी यात्रा आणि या छोट्याशा यात्रेला 7 कोटी मराठा बांधवांचं नेतृत्व करणाऱ्या मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे अंग आनंदची. दादांच्या स्वागताचा हा आनंद सोहळा जेव्हा आपण प्रत्यक्ष बघतो तेव्हा आनंदाचा अंग आनंदाच्या रोमांचाने जणू नाहून निघातं, कारण प्रत्येकजण छत्रपती शिवरायांच्या नावाचा जयघोष करत असतात. कुणी जय जिजाऊ जय शिवराय म्हणतं, कुणी एक मराठा लाख मराठा म्हणतं, कुणी म्हणतं मनोजदादा तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है.
आणि महाराष्ट्रात गाजलेली घोषणा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गरजवंत मराठ्यांच्या आरक्षण चळवळीचं ब्रीद ठरलेली घोषणा, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, ही घोषणा तर जणू आसमंत दणाणून सोडते. अशा घोषणा लोक देत असतात. आपण बघतो आहोत ही इंदापुरातली क्षणचित्र आहेत. लहान मुलं घोषणा देत आहेत, मोठी माणसं घोषणा देत आहेत आणि प्रत्येकाला वाटतंय मी दादांसाठी काहीतरी केलं पाहिजे, दादांच्या स्वागतासाठी माझंही योगदान असलं पाहिजे. प्रत्येकजण हिरिरीने यामध्ये सहभागी होत झालेला आहे. छोटंसं गाव आहे वाशी तालुक्यातलं. भगवा ध्वज घेऊन तरुण स्वागत करतायत दादांचं, घोषणा देत आहेत आणि बाजूलाच फटाक्यांची आतिषबाजी देखील आहे. आपण बघतो आहोत श्री लक्ष्मी नरसिंह देवस्थान इंदापूर येथे दादांचं आगमन झालंय. माळरानावर लोक धावपळ करतायत. एकीकडे फटाक्यांची आतिषबाजी चालू आहे तर दुसरीकडे यात्रेच्या निमित्ताने लागलेले स्टॉल आणि मनोजदादा जरांगे पाटलांच्या स्वागताचं हे भव्य बॅनर. प्रत्येकाला उत्सुकता आहे आणि प्रत्येकजण उत्सुकतेने दादाचं स्वागत कर. धाराशिव जिल्ह्यातल्या वाशी तालुक्यातल्या इंदापूरचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या मित्रांना हा व्हिडिओ टॅग करा. धाराशिव जिल्ह्यातल्या मित्रांना या व्हिडिओची लिंक पाठवा. दादांचं जेव्हा कार्यक्रमाच्या स्थळी आगमन होतं तेव्हा अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात फुलं आणली जातात आणि त्या फुलांच्या माध्यमातून दादांचं स्वागत केलं जातं. या गावात देखील दादांच्या स्वागतासाठी अशी फुलांची आरास मांडली जाते. प्रत्येकजण ओंजळभर फुलं, ही प्रेमाची फुलं दादांवर या फुलांचा वर्षाव करण्यासाठी सज्ज असतात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिशे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मित्र हो, मनोजदादांचा धाराशिव जिल्ह्यात दौऱ्यातला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा. जय जिजाऊ, जय शिवराय.